महाराष्ट्र राज्य बेडर व बेरड रामोशी समाज संघटनेचे उपाध्यक्ष तथा ज्येष्ठ समाजसेवक दशरथ उर्फ बाबुराव अण्णा जमादार व नामवंत अभियंता उमेश जमादार यांच्या अभिनव संकल्पनेतून त्यांच्या मित्रपरिवारातर्फे माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त मालक चषक या खुल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन जय भवानी प्रशालेच्या मैदानावर करण्यात आले आहे. रविवारी या स्पर्धेचे उद्घाटन माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांच्या शुभ हस्ते मोठ्या ताटात संपन्न झाले. याप्रसंगी पालिकेचे माजी सभागृह नेते संजय कोळी, ज्ञानेश्वर खारबारी, माजी नगरसेवक अनंत जाधव, रवी काळे, समाजसेवक गौतम कसबे, राजकुमार पाटील, आमदार देशमुख यांची नात त्रिशा देशमुख यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी राष्ट्रगीत सादर झाले. त्यानंतर खेळाडूंच्या शुभहस्ते वृक्षारोपण, नाणेफेक करून खेळाडूंचा परिचय पार पडला. असून यात महाराष्ट्रातील नामवंत 24 संघांनी सहभाग नोंदविला आहे. स्पर्धेचे प्रथम पारितोषिक 1,24,869 रुपये रोख व चषक, द्वितीय पारितोषिक 54,869 रुपये रोख व चषक, तसेच तिसरे पारितोषिक 24,869 रुपये रोख व चषक असे आहे. खेळाडूंच्या सुप्त क्रीडागुणांना चालना देण्यासाठी ज्येष्ठ समाजसेवक दशरथ उर्फ बाबुराव अण्णा जमादार यांनी स्पर्धेच्या माध्यमातून एक चांगले व्यासपीठ निर्माण केले आहे, असे गौरवोद्गार माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून काढले.
जय भवानी मैदानवर, क्रीडांगण मैदानावर आमदार विजय देशमुख मालक यांच्या वाढदिवसानिमित्त बाबूराव काका जमादार त्यांच्या सर्व टीमच्या वतीने सोलापुरातले क्रिकेटपटूंना एक व्यासपीठ उपलब्ध करून द्यायचं एक चांगला उपक्रम या ठिकाणी होत आहे. मालक चषक या नावाने एक अतिशय भव्य रीतीने या ठिकाणी या भागात क्रिकेट स्पर्धा होत आहे आणि यासाठी पूर्ण संपूर्ण जिल्ह्यातले, महाराष्ट्रातले जवळपास 24 टीम यात सहभागी झालेले आहेत आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी नियोजन झालेलं आहे आणि या टीमला चांगलं प्रोत्साहन भेटावं यासाठी एक मोठं बक्षीस, जवळपास 1.25 लाख रुपयाचं बक्षीस पहिल्या विजेत्याला या ठिकाणी त्यांच्या वतीने ठेवण्यात येत आहे. मालकांच्या जे जसं शहर उत्तरमध्ये काम आहे त्याच पद्धतीने बाबूराव काकांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं त्या क्रिकेट खेळाडूंना या ठिकाणी एक चांगलं व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं काम झालेलं आहे. त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो.
प्रत्येक सामन्यानंतर सन्मानचिन्ह खेळाडूंना दिले जात आहे. षटकार मारल्यानंतर तो झेल टिपणाऱ्या क्रिकेट रसिकास आकर्षक बक्षीस देण्यात येत आहे. सदर स्पर्धेस उदंड प्रतिसाद लाभला आहे.